Welcome to the Verified Properties. हिरव्या वृक्षाच्या सावलीत, माडापोपळीच्या बागेत, खळखळणाऱ्या समुद्राच्या सहवासात अशा या कोकणात आपला स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, कोकणात आमच्याकडे एक सुंदर समुद्रदृश्य बंगला विक्रीसाठी उपलब्ध आहे. तो शेकाळी गावात आहे. चला आज आपण त्याचा एक खास टूर करूया. तुम्हाला हा बंगला मजबूत गेट आणि संपूर्ण कंपाऊंड वॉलसह मिळेल. कंपाऊंडच्या आत एक सुंदर देखभाल केलेले Plantation आहे, जिथे तुम्हाला विविध प्रकारची झाडे आढळतील. झाडांचे मनुष्य जीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. झाड म्हणजे निसर्गाने मानवाला दिलेले वरदान. मानवी जीवन व झाड यांच्यात अतूट नाते आहे. तसेच एक बोरवेल देखील उपलब्ध आहे, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण पाण्याची सुविधा मिळेल. सर्वात खास गोष्ट, या प्लॉटवरून तुम्हाला थेट समुद्राचे दृश्य मिळते, जे कोकणात एक दुर्मिळ संधी आहे. कायदेशीर आर सी सी बांधकामाने बांधलेली एक सुंदर रचना आहे, जी प्रॉपर्टीच्या मूल्यानुसार ही एक परिपूर्ण गुंतवणूक आहे. हा तुम्हाला बंगल्याच्या बाहेरील सुंदर दृश्य पाहायला मिळालेला आहे. आता आपण बंगल्याच्या अंतर्गत टूर करूया. सर्वप्रथम हा बंगल्याचा प्रशस्त हॉल आहे, जिथून तुम्हाला मोठ्या खिडकीतून समुद्राचे थेट दृश्य दिसते. हॉलमध्ये एक आरामदायी सोफा आणि संपूर्ण सेटअप आहे. पहिला बेडरूम. आता पहिल्या बेडरूममध्ये जाऊया. तिथे एक संलग्न बाथरूम आहे. हा एक सुंदर बाथरूम आणि तुम्हाला संपूर्ण फर्निचर सेटअप या रूममध्ये मिळेल.
स्वयंपाकघर. आता स्वयंपाकघर पाहूया, ज्यामध्ये जेवणाचे ठिकाण उपलब्ध आहे. तसेच वीज बॅकअप देखील दिला आहे, जो तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकता. हा एक सुंदर किचन आहे. आता आपण दुसरी बेडरूम पाहूया. ही दुसरी बेडरूम आहे, ज्यामध्ये संलग्न बाथरूम आणि संपूर्ण फर्निचर सेटअप देखील आहे. आता बंगल्याच्या टेरेसवर येऊया. येथून दिसणारा समुद्राचा दृश्य या प्रॉपर्टीला आणखी सुंदर आणि मौल्यवान बनवतो. मित्रांनो, आजचा हा आमचा खास टूर होता. जर तुम्हाला हा बंगला आवडला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आम्हाला त्वरित कॉल करा. कोकणच्या मध्यभागी एक दुर्मिळ समुद्रदृश्य मालमत्ता मिळवण्याची ही एक संधी गमावू नका. धन्यवाद.